लातूरमध्ये जर तुम्ही आपला मुलगा शिकण्यासाठी पाठवत असाल तर थोडंसं सावधानकीनं, कारण की लातूरमध्ये खरंच शैक्षणिक वातावरण बिघडत चाललं आहे की काय असा प्रश्न मात्र आता पालकांना पडला आहे. नेमकं काय घडलं ते आपण सविस्तर पाहूया. लातूरमधील MIDC भागामध्ये एक शैक्षणिक संकुल आहे. यामध्ये मात्र अरविंद खोपे वय वर्ष 13, इयत्ता 7वी शिकणारा मुलगा उराशी स्वप्न बाळगून आपल्या आईवडिलांना सोडून लातूरमध्ये शिक्षणासाठी आश्रमशाळेत पाठवलं. स्वामी विवेकानंद आश्रमशाळा इथे आपला मुलगा मोठा होऊन गरिबी दूर करेल हे स्वप्न आईवडिलांचं होतं. आईवडील मिळेल ते काम करून उपजीविका भागवत आहेत. वडील मुंबईमध्ये कामासाठी, माझा अरविंद मोठा होऊन घराण्याचं नाव उज्ज्वल करेल असं वडिलांना वाटत होतं. आश्रमशाळेत अरविंदची परीक्षा आहे म्हणून आईवडिलांना पांगरी परळी जिल्हा बीड येथून अरविंदला आश्रमशाळेत लातूरला सोडले. 2 दिवसापूर्वी त्यांच्या आईवडिलांना शिक्षकांनी अरविंदच्या आईवडिलांना फोन केला, तुमचा अरविंदच्या पोटात काहीतरी दुखायला लागलंय आणि त्याच्या पोटातून रक्त येतंय. आश्रमशाळेपासून गाव दूर असल्याने नातेवाईकांनी तिथं पाठवलं तर शिक्षणाने सांगितलं अरविंद पळून गेला. मात्र दुसऱ्या दिवशी मात्र अरविंद मेल्याचे दुःखदायी मृतदेह लटकल्याची प्राथमिक माहिती घरच्यांना भेटली. नेमकं काय कारण असावं जे की या बाळाला ह्या वेदनादायी त्रासातून भोगावं लागलं? तसेच नेमकं याच्या मागे कोणत्या शिक्षकाचा हात आहे, तसेच याच्यामध्ये नेमकं काय खरं कारण आहे अद्याप समोर येऊ शकलं नाही. मात्र याचा पोलीस यंत्रणा तपास करीत आहे.